नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटल मध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. शिंदे जातील त्या दिशेला जाणार, शिंदेच्या निर्णयाशी आम्ही बांधील. शिंदे मुख्यमंत्री पदासाठी पवारांसोबत गेले तर काय कराल, या प्रश्नावर शिरसाट यांचं मोठं विधान. शिंदेंनी ज्या विचारांनी युती केली त्यानुसार असं काही होणार नाही. शिरसाटांची भूमिका पक्षाची अधिकृत भूमिका असल्याचं वाटत नाही. शिरसाटांच्या वक्तव्यानंतर देरेकरांची प्रतिक्रिया. महाविकास आघाडीमध्ये सीएम कोण हे 23 तारखेला 10 ते 11 वाजेपर्यंत सांगणार. नाना पटोलेंना मुख्यमंत्री करणार असाल तर काँग्रेसनं तसं जाहीर करावं, संजय राऊतांचं वक्तव्य. आमचे सर्व निर्णय घेण्याचे अधिकार हायकमांडला. बहुमत सिद्ध झाल्यानंतर हायकमांडच निर्णय घेतील. भावी मुख्यमंत्री पदावर नाना पटोले यांचं उत्तर. विधानसभेच्या निकालाआधीच मुख्यमंत्री पदावरून दावे सुरू. एकनाथ शिंदे पुन्हा सीएम बनतील मला खात्री, संजय शिरसाट यांच्याकडून विश्वास व्यक्त. फडणवीस सीएम व्हावेत अशी कार्यकर्त्यांची इच्छा, बावनकुळेंचं विधान. तर निकालानंतर एकत्र बसून सीएम ठरवू, फडणवीसांची प्रतिक्रिया. निकालानंतरचे 48 तास महायुती महाविकास आघाडी दोन्हींसाठी आव्हानांचे. बहुमत किंवा बहुमताच्या जवळ आकडे असणाऱ्यांना फक्त 48 तास मुदत असेल. सत्तेच्या चाव्या इतरांकडे गेल्यास हॉटेल पॉलिटिक्सची शक्यता. लाडकी बहीण योजनेचा निकालावर परिणाम होण्याची शक्यता. राज्यांमध्ये महिलांच्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये मोठी वाढ. मराठवाडा, विदर्भासह राज्यामध्ये भाजपच्या आशा. भाजपला 105 पेक्षा जास्त तर महायुतीला 150हून अधिक जागा मिळतील. महिलांचा वाढलेला मतदानाचा टक्का आमच्या बाजूने, बावनकुळे यांची प्रतिक्रिया. महाविकास आघाडीला 160 ते 165 जागा मिळणार. 23 तारखेला संध्याकाळी सत्ता स्थापनेचा दावा करू, संजय राऊतांचा दावा. महाविकास आघाडीच्या नेत्यांची महत्वाची बैठक मुंबईच्या ग्रँड हयात हॉटेलमध्ये बैठकीला सुरुवात. बैठकीमध्ये निकालानंतरच्या रणनीतीवर चर्चेची शक्यता. सोलापूरमध्ये काँग्रेसने ठाकरे गटाऐवजी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिल्याचा आरोप करत ठाकरे गट आक्रमक. प्रणिती शिंदेंची गाडी फोडण्याचा शरद कोळींचा इशारा. दोन्ही पक्षांचं एकमेकांच्या विरोधात आंदोलन. गौतम अदानी यांच्या विरोधात अमेरिकेमध्ये फसवणुकीचा खटला दाखल. एका कंपनीला कंत्राट मिळवून देण्यासाठी 25 कोटी डॉलरची लाच दिल्याचा आरोप, मात्र अदानी समूहाने आरोप फेटाळले. मोदींमध्ये अदानी यांना अटक करण्याची हिंमत नाही, कारण ज्या दिवशी अदानींना अटक होईल त्या दिवशी मोदी जातील, राहुल गांधींचा निशाणा. मालवण पुतळा दुर्घटनेमधील आरोपी चेतन पाटीलला जामीन. 25,000च्या जाबमुचलक्यावर मुंबई हायकोर्टाकडून जामीन मंजूर.
कांगारूच्या धर्तीवर विजय उत्सव साजरा करण्यासाठी टीम इंडिया सज्ज. उद्यापासून बॉर्डर गावस्कर ट्रॉफीला सुरुवात होणार. रोहित शर्मा पहिल्या कसोटीला मुकणार. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपला महाराष्ट्र डिजिटल. नमस्कार.